संग्राम भैया जगतापयाना विनंती करतो की आपण या मंचाला संबोधित करायचं जय श्रीराम हिंदू रक्षक संग्राम भैया आप आगे बढो भारत भारतभूमी मध्ये पवित्र असणार असा एक शैलेश्वर देवस्थान या देवस्थानामध्ये काही जियादी मंडळीचा अधुकृत एक प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार होता आणि तो रोखण्याकरता आज या ठिकाणी या धर्मसभेचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं त्या धर्मसभेकरता उपस्थित असणारे ज्यांनी आता आपल्या शैलीमध्ये या सगळ्या ज्याली विचारांचा अगदी खडून समाचार घेतला अशी आपल्या जिल्ह्याची एक हिंदुत्ववादी बोलंद होतो आदरणीय सागर वैज मेक मंचावरती विराजमान असणारे सन्मान्य आचार्य अतुलजी भोसले साहेब त्याचप्रमाणे या धर्मसभेकरता उपस्थित असणारे आपल्या भागाचे आमदार आदरणीय लंगे साहेब या सभेकरता उपस्थित असणारे माझे आमदार कुरकुटे साहेब व उपस्थ असणारा सर्व सकल हिंदू समाजाचा सर्व आमचा हिंदू बांधव पत्रकार बांधव व सर्व शैनेश्वर भक्त मंडळी गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला जसं भाईने आता सांगितलं की आपल्याकडे ज्या वेळेला काही अशा घडामोडी घडत होत्या आणि सांगण्यात आलं की शेकडो लोक जिहादी लोक हे आता अधिकृतरित्या प्रवेश करणारे अशी तुम्हाला माहिती ही काही पातळीवरती पोहोचली आणि पोहोचल्यानंतर याच्यामध्ये घडामोडी घालत गड़ा गेल्या आणि त्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं की असा असा प्रकार घडू तर हे कळल्यानंतर मनामध्ये फार वेदना होतात की आज कुठंतरी एक हिंदूंच देवस्थान ज्या वेळेला मोठ्या स्वरूपामध्ये उद्या काम करत अनेक भाविक भक्तगण या ठिकाणी जोडले जातात आणि ते फक्त एखाद्या जिल्ह्यापुरते नाही राज्यापुरते पुरते नाही देशात नाही देशा तर जो हिंदू बांधव जगाच्या नकाशेवरती ज्या ज्या देशामध्ये पोहोचला असेल तिथला भाविक या ठिकाणी येतो आणि फक्त येत नाही तर आपलं आर्थिक योगदान या दान, दान पेटीमध्ये हिंदू म्हणून यावेळेला देतो तो काहीतरी वर्षभरामध्ये देखील असे काही लोकांनी आम्हाला सांगितलं की ऑस्ट्रेलिया एक भाविक आहे तो वर्षभराचा देखील या ठिकाणी अन्नदाना करता देखील तांदूळ कंटेनर या ठिकाणी पाठवण्याचं काम करत तर तो, तो कशा करता पाठवतो की कोण खाणार आहे हिंदू खाणार तो कशा करता या ठिकाणी दानपेटी दान टाकतो दान ते हिंदूंच्या सतकर्म करता वापर नाही त्याच्या करता पाठवतो पण नाही ते उलट होणार होतं कारण त्या देवस्थानाच्या पैशात न ते जिहादी पोहोचले जाणार होते आता हे जिहादी पोहोचवतात म्हणजे काय करतात आपल्या सर्वांना माहिती आहे आजपर्यंत जेवढ्या घटना या भारतभूमीमध्ये घडल्यात त्याच्यात कुठलाही हिंदू कधी सापडलेला नाही कुठले नावा चौक सापडले कुठले सापडले तुम्हाला ऐक नाही माहिती हेच लोक आता नुकतीच अति मोठ झाले कारण की आपण जर पाहिलं तर नुकतंच आता बैलगाम या ठिकाणची घटना घडली सागरवाईचं उदाहरण की एवढी मोठी घटना या देशामध्ये घडली जगामध्ये त्या घटनेचा निषेध नोंदवला आणि तो निषेध नोंदवल्यानंतर काही आपले आपल्याचे लोक ते, ते सांगतात की तसा घटनाक्रम नव्हता तसं घडलं नाही आता हे घटलं पाहायला होते का आता ज्या लोकांनी बोलले ज्या बाईच्या कपळाचं कुंकू गेलंय ती खरी सांगणार आहे का मोठ सांगणार आहे बरे काही राजकीय पक्षाचे लोक ते कशा करता सांगणार अस त्यांनी सगळे घटनाक्रम सांगितलं की जाज लोकांनी गोळ्या घातल्या काही लोकांना जर आलं नाही त्याचे कपडे काढले तपासलं आणि त्याला गोळ्या घातल्या म्हणजे एवढे जर निर्दय लोक असतील आणि त्या लोकांना पोचणारे लोक आज जर एखादा इथं आपण आत्री केली आणला घरी आणला त्याने सापडणार काही पण जोपर्यंत ते लोक त्याला दिशा दाखवत नाहीत इकडं अमुक कर तिकडं तमुक कर इकडं लोक इकडे गोळ्या घालतील गोळ्या काय आहे का त्याला सांगावं लागेल तसं आता आपल्याचेच लोक हे तुम्हाला सांगतो इथे अतिरिके पोस्टाचं काम करूया अरे उद्या जर काही घटना घडल्या तर तुम्हाला सांगतो हेच लोक तसं पहिल्या आपल्या लोकांना काही तिथं घरात नेलं जीव घातल आमच्या लोकांचे उडे बनवून घेतले की नाही हे लोक फार चांगले आहेत अमुक येते तसाच हा प्रयत्न आहे मग तुम्हाला सांगतो तुम्ही लोक आता स्थानिक आहे साहेब आता यांनी साखर सांगितलं की कामवर येत नाही म्हणून टेक्निकल आता आपल्याकडे हा सगळा कायदा आता ही आपली जबाबदारी आहे की आपण याच्यामध्ये बारकाई लक्ष दिलं पाहिजे चार नाही चाळीस वकील त्या ठिकाणी लावण्याचं काम का आणि कायद्याने सुद्धा आहे लोक म्हणून काम उद्या लोक परत येणार हमने, आमका लाया लाया काय आपण सुद्धा कायद्यामध्ये इतकं तत्पर राहिलं पाहिजे आता या ठिकाणचा आजचा सगळ्याचा सकल हिंदू समाज हा कुठलाही राजकीय माणूस या ठिकाणी आला नाही कुठलाही पक्ष म्हणून माणूस आला नाही तिथं आपण सगळे आलो आहोत अगदी शेवटचा माणूस या ठिकाणी उभा आहे तो कोणाच्या समर्थनासाठी आलेला नाही तो फक्त आणि फक्त हे शैलेश्वर देवस्थान हिंदूंचा राहिला पाहिजे अखंड भारताचा राहिला पाहिजे याच करता या ठिकाणी आज जमा आता था। आज एवढा पाऊस झालाय रस्त्याने झाड पडले कुठं काही नद्याला वड्याला पाणी आले पण तरी सुद्धा आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत कसा करता फक्त दैव दे, दैवस्थान जिवंत राहिलं पाहिजे हे तुम्हाला सांगतो आज आता एक कोणी एकशे चौदा आलं म्हणतो कोणी एकशे अठरा आलं म्हणतो कोणी शंभर आले म्हणतो पण एक सुद्धा यायचा काही कामाला तर काही विषय नव्हतं एक जरी आला तुम्हाला सांगतो तरी यहाँ लोगों को काय करते हो मन मनचित्र तैयार करते हो काय तैयार करते कि शनि भगवान प्रसन्न हो जाते कब होंगे जब आप हरी चादर चलाओगे वो प्रसन्न हो जाएंगे अशरुल भी मनचित्र तैयार करता शनि भगवान प्रसन्न हो जाएंगे कब तो तो हो जाएंगे आप उसके ऊपर गले भी चलाके वो प्रसन्न हो जाएंगे जाएं अशरुल भी मनचित्र हे झाल्यानंतर ही सुरुवात झाली तिथे कागद कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये सांगणार बघा हे सगळे फोटो बघितले कसे चाल गल्ली काय विश्वस्त मग कसे करता विश्वासासाठी असतात काय असतात त्यांना सुद्धा समजायचं नाही ती कधी बॉडी बदलली त्याच्यावर <laughs> सुद्धा एक मुलांची ओळचे आणि आप आपल्याला तुम्हाला सांगतो ते जरी झालं आपले लोक गेले अशी आपली मग तुम्हाला सांगतो की सावध होणं जागरूकता निर्माण करणे आपल्या सर्वांचं काम आहे आज सगळ्यांना सगळं असं नाही ज्याला समजून समजून सांगण्याची जबाबदारी आपल्यासारख्या जबाबदार माणसांची आहे आणि म्हणून त्याच्याकरता आज आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाने पुढाकार घेतलाय आणि समजून सांगण्याकरता आज ही सगळेचा आज या ठिकाणी गेलं काल त्यांनी सांगितलं ते काढून टाकले पण असं नाही दिसत काढून चालणार नाही त्यांना कायमस्वरूपी त्यांचा बंदोबस्त या ठिकाण केला पाहिजे आणि याच्या पुतच नाही तर कुठल्याही तुम्हाला सांगतोय दुकानामध्ये सुद्धा ते लोक कामाला दिसतात कामाची जबाबदारी आपल्याला आम्ही पाहतो अनेक ठिकाणी आता त्यांची पद्धत सुरू झाली काही आम्ही सांगितल्या सांगितलं मध्ये मनुष्य तो असतो नाव शां... नाव टाकतो तो शनेश्वर प्रसन्न साई प्रसन्न साई पावर साई बुके साई स्वीट्स असं नाव टाकत पण तिथं पहा त्या दुकानामध्ये त्या हॉटेलमध्ये त्या चहाच्या दुकानावरती आपल्या देवाचा फोटो आहे का नाही त्याला हार घातलेला की नाही आणि त्याच्यानंतर तिला पायरी चाला हे सगळं बारकाईने लक्ष ठेवण्याची जबाबदारी आपली आहे कारण की जसस आपण भक्त म्हणून ज्यावेळेस येतो आपल्या कुटुंबाबरोबर येतो कुटुंबाबरोबर आलो की आपलं पहिलं काम काय असतं पार्किंग सापडा आपल्या बरोबर कोण असत कोण असत गाडीत आया बहिणी काय करते लगेच मी जाऊन काय आणते प्रसादाचं ताट आणते आणि हे जर ताट द्यायला लोक असले तर ते तुम्ही ताट हे का माझा नंबर घ्या मला फोन करा बाहेर की तुम्ही ताट घ्यायला त्याला वाटतं काय सेवा सुवाद आणि मग त्याच्यातून जेव्हा नंबर भेटतो त्याच्यातनं हळूहळू ती प्रक्रिया आणि ते लोक आपल्या घरापर्यंत पोहचतात ते हळूहळू पोहोचतात आपल्याला काय वाटतं नाही तो, तो चांगला आहे तो फार चांगला आहे विचारली फार सेवा केली आणि अशीच सेवा देण्याकरता आपल्या घरामध्ये घर भेटण्याकरता हा कालचाच प्रयोग होता आणि म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहणं हे फार गरजेचं आहे आणि फक्त शैलेश्वर नाही तर आता पुढच्या काळामध्ये या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आपण असाल आपण जबाबदारी काळजी करून बघितलं पाहिजे कोण व्यक्ती येतो कसा येतो कुठल्या विचाराचा येतो आणि तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी राहतो हे आपण चौकशी केली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं षडयंत्र जागच्या जागी थांबवण्याची आवश्यकता आज बऱ्याच गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचत नसतात ज्या वेळेला पोहोचतील त्यावेळेला आधी त्याची माहिती घेणं त्याच्यावर लक्ष ठेवणं आणि त्याच्यावरती काम करणं हे आपली सर्वांची जबाबदारी असते म्हणून आज हा देवस्थान जसं पाहिलं तर हे काय मर्यादित नाही हे साता समुद्र पार गेलेलं देवस्थान आहे आणि याच्या आवर्तीवर असे काही लोक येत असतील तर आज आमच्या सरकारला किंवा मुख्यमंत्री महोदयांना मागणी आहे की लवकर काम या कामगाराच्या पेक्षाही या आशा मंडळी जे याच्यावर काम करतात यांचा पहिली बंदोबस्त ह्या लोकांचा करा मग त्याच्यानंतर ते कामगार होत आणि हे लोक अशा विचाराचे लोक जर असे काम करत असतील तर तुम्हाला सांगतो हे लोक याआधीचं काम करते म्हणजे हे ज्यांनी विषय हा आणलाय त्याचा पहिली बंदोबस्त सरकारने केला पाहिजे आज आपल्या सगळं मीडियाच्या माध्यमातून आमची विनंती राहिली मुख्यमंत्री महोदयांना हे लोक काढा आणि साहेब तुम्ही आता अधिवेशन तीस तारखेला चालू आहे की अधिकृत तुम्ही विषय घ्या हे सगळं घेणं गरजेचं आहे कारण की हे हळूहळू जसं आता बाहेरचे पाकिस्तानवाले तर लांबच राहिले त्याचा बंदोबस्त होईल जे होईल सगळं रात्री होतं काय होतं ते सगळं होऊन जातं ते ऑटोमॅटिक पण आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्यात राहणारे जी काही आतंकवादी विचाराची लोक ज्यांना तिकड पाकिस्तान मॅच हरली का ते जेवत नाही ती बिरांनी टाकून देते पाकिस्तान जिंकलं की कुठतरी आड बाजून लढ वाजवणार आपल्याला ऐकायला तर काय झालं कसले फटकडे वाजले नाही जन्मदिन झालाय तर पण ते तिथं आनंद साजरा करत असतात आपल्याला काय सांगते जन्मदिन था हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे ज्या ज्या वेळेला पाकिस्तान चिंता पार्टाकडे पुरावाच त्याच्यावर मार्गदर्शन असतो आणि त्याच्यावर कायदेशीर एफ आय आर दाखल करायचं काम करा कारण की पटाकडे जर पुरावा असतो ते झळझळलेली असती पडलेली असती लगेच झाडून नाही घेतले आपण जा खबरदारी घ्या त्याच्यावर एफ आय आर दाखल करायचं काम करा हे लोक ज्या ज्या वेळेला आपण जर नाही ठेचले तर आपल्यामध्ये राहून तुम्हाला सांगतो की आपल्याला जसं आज आपण सागरबाईंनी सांगितलं की भगवा ध्वज लावून दिला नाही की वस्तुस्थिती आहे हा ध्वज हा काय आपण कुणी निर्माण केला नाही हा ध्वज छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा ध्वज म्हणून निर्माण केला ध्वज आहे त्याचा अवमान तुम्ही करत असल तर त्याचा जागेवर बंदोबस्त करण्याचं काम आपल्या सर्व हिंदू आहे म्हणून या सगळ्या माध्यमातून आपण जसा भगवा ध्वज या ठिकाणी उभा करतोय आपण जर यांना अशाच पद्धतीने केलं मतासाठी जर आपण काम करत बसलो तर आपल्याला काही दिवसानंतर त्या लोकांचा विचार केला तर आपल्याला ते म्हणतील झेडा लागाने का जरा नाव आणि असेच हिरवे डोळे तुम्हाला सांगतो रस्त्या रस्त्याने उभा करतील आणि मतासाठी लालचे असणारे लोक हे भगव्या ध्वजारा सुद्धा तुम्हाला सांगतो पैसे देतील क्वाघरीतला उभा राहतील पाणी मारायला नाल्यानं पोरं पाठवतील आपल्या घरात ते फक्त मतासाठी करतील त्यामुळे मताच्या आचारण्यापेक्षा पहिली आपला देश देव आणि धर्म याच्याकरता आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच प्रकारे आपण निवडणुका येत राहतील जात राहतील आमच्यासारखे अनेक लोक येतील पण ही भगव्याची विचारधारा ही कोणी निर्माण केली नाही हे एक स्वराज्याचा ध्वज हा छत्रपती शिवाजी महाराजांनी विचाराने उभा केलेला आहे आणि तो विचार घेऊन जाण्याची जबाबदारी हे हजारो वर्ष ही आपल्या सर्वांची आहे आज आपण प्रत्येकाने पुढच्या माणसांना दिली पाहिजे की धर्म काय असतो छत्रपती शिवाजी महाराज काय होते आणि म्हणून त्या बाजूलाच सगळ्यांनी आपल्याला काम करण्याची आवश्यकता आज हे फक्त देवस्थानापुरचा विषय आहे हा आपल्या प्रत्येकाच्या अस्मिताचा विषय तिथून पुढच्या काळामध्ये कुठलाही व्यक्ती या ठिकाणी येणारे आता मी पाहिलं त्या दिवशी काहीतरी ऍप निर्माण केलं म्हणजे देवस्थानचं काहीतरी ऍप झालं त्याच्यावरही ऍप मध्ये सुद्धा जर पाहिलं तर ऍप मध्ये असं होत की तुम्हाला बुकिंग करायची बुकिंग केल्यानंतर मग तिथे बुकिंग होईल ते काय हार त्याच्याकडून लगेच तुम्हाला जागावर मिळेल काय फुलं मिळतील तेल मिळत असं काही ते होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा सप्लायर जसं तुम्हाला सांगितलं ते पुरणार कोण बागवाने तसेच सप्लायर त्याच्यामध्ये आहेत तर असं ऐकलंय आता अजून माहिती अजून काही मिळाले नाही त्याच्यामध्ये पण ते अशा सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे आज जर असंच घडत गेलं तर आपल्याला जस मुघल हे सगळे पुढं पुढं आले ते महाराष्ट्रापर्यंत तसं तसं तुम्हाला सांगतो ते लोक आपल्या तातूनच सुरू लागले आपल्या सर्वांची जबाबदारी आहे हे कुठेही याचा उगम होता काम नाही आपलं प्रत्येक देवस्थान जरी असलं तर त्याची तेवढी निगा राखणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि म्हणून त्याच भावनेतनं आजचा करून हिंदू समाजाचा एक भव्य दिव्य मोर्चा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे याच्या मागे कोण लोक आहेत कुठल्या विचाराचे लोक आहेत ह्याची देखील आता तपास ठेवणं गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आज जरी कार्यक्रम संपला त्याचा पाठपुरावा आम्ही तुर करू पण त्याचबरोबर तुम्ही तर बारका लक्ष ठेवण्याचं काम तुम्ही करा बरेच लोक इथं भाई येत असतात दर शहर असतात सेवेकरी असतात सारखे येत असतात बऱ्यापैकी माहिती मिळत असत ता। पण ह्या ज्या आपल्या गोष्टी याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम हे आपल्या सर्व स्थानिक मंडळींचं आहे सोमवारच्या दिवशी देखील आपण जो भाई उल्लेख केला की मरकड साहेबांचा त्यांचा देखील आमचा सोमवार कसून हे सर्व आपल्या गोमातांच्या कत्तल असेल किंवा आपल्या सगळ्या भोंग्यांचा त्या वेगळ्या विषयांवर त्यांचं उपोषण सुरू आहे आणि ह्या सगळ्या बाबींकडे देखील आपण गांभीर्य लक्ष दिलं पाहिजे आज आपला हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी आता इथून गेल्यानंतर आपले जे स्थानिक माणसं असतील लगेच आहेत आपण सगळे मान्यवर मंडळी याच्यावरती आता बारीक लक्ष ठेवण्याचं काम करा कारण की लक्ष जर दिलं नाही तर ही लोक ही वरच्यावर काहीतरी जातील काहीतरी आता सेटलमेंटचा विषय असतो ते झाल्यानंतर हे पुन्हा ते आपल्यामध्ये सहभागी होतील आणि आपल्याला त्याच्यामध्ये कुठली प्रक्रिया राबवता येणार नाही असं देखील होता ना कामा नाही आणि म्हणून जिथ धर्माचा विषय येईल तिथं कुठल्याही प्रकारची राजकीय तो होता कामा नाही याची देखील जबाबदारी की आपल्या प्रत्येक व्यक्तीने घेण्याची जबाबदारी बाकीच्या चोवडी सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होत असतात पण धर्माच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज जर कोणी करत असेल तर तुम्हाला सांगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार घ्यायचा आणि समोरचा व्यक्ती फक्त अफजल खानाच्या रूपाने पाहायचा एवढं महत्वाच हे आपलं काम धर्माच्या बाबतीमध्ये हा त्या विषयामध्ये जर कॉम्प्रोमाइज केलाय तर भविष्यामध्ये आपली सुद्धा जीवनाची ही कॉम्प्रोमाइज होऊन जाईल आणि आपल्याला सुद्धा कुठेतरी खाली वाकवा लागेल पण हे कधी कोता काम नाही याच्या बाबतीमध्ये आपण खबरदारी घ्या आणि जागृत हो म्हणून आजचा हा संपूर्ण या ठिकाणी चालणारा उपक्रम हा अत्यंत महत्वाचा आणि फार जुवाळ्याचा आहे त्यामुळे आपण सर्वांना इतक्या पोटतिडकी आता इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आज सोशल मीडियावरती देखील याच्या बाबतीमध्ये भूमिका इथून शनी शिंगणापूरचे हद्द सोडत असताना किंवा या परिसराचे हद्द सोडत असताना सोशल मीडियावरती भूमिका आपण मांडावी देवस्थान हे अखंड भारताचं दे हे देवस्थान आहे आणि इथं हिंदू व्यतिरिक्त कुठलाही व्यक्ती काम करता कामा नाही कारण की आज आपण जर पाहिलं कुठल्याही ठिकाणी देवस्थानाच्या ठिकाणी जर केले तर तुम्हाला कुठलाही हिंदू व्यक्ती तिथं कुठलाही मनुष्य म्हणजे आज जसं आपल्या जर आप हिंदू माणसाचं दुकान असेल तिथं जर दोन ते लोक असतील कामाला तर आपल्या त्या देवस्थानांना त्यांच्या जरी मार्केट दुकान असलं तरी त्यांचे जे पिलावळ आहे काम करायची त्यांचीच असते आपली एकही नसते आज जर तुम्ही नगरमध्ये असणार तुम्ही जर मीन देवस्थान आहे काय म्हणतात आपण मिरावली पहा हाय तिथं पण आपल्या माणसाचं दुकान हाय तूप, का आपलं पोरगा तिला कामाला टिळ्यावाले टोप आपल्या टोपीवाल हे काही नाही अजून कुठे जाय का माहिती तुम्हाला मुंबईची माहिती काय गेली माहिती घे नाही कोण कोण गेलं तिला आता काय लाजून हात हाच वर करणार गेले असतील बरेच तुम्ही होत हात वर करा नाही काय केलं असेल सांगायचं तर काय जाऊन नसते गेले जाऊन डोळे उभर आपले एकही माणूस नाही दुकान नाही कामाला नाही कशा करता आपल्याला भाईचारचा आहे एवढे ट्रस्टचे जागा असतात त्यांचे आपले एकही दुकान नाही आपले एकही कोरगरीच्या कामाला नाही आपण त्याका घेतला का तरी बायचाराचा आपले ते लोक मारून नाही चांगले चांगले ते आपले जवळचे लोक आहेत त्यांचा कधी त्रास नाही आता त्रास नसता या ओखांड काय काही वाट ती वाट बघायची असते का त्रास हे सगळं सांगतो हे आत भरून देत काही राजकीय लोक असतात आता आमची सभा सांगतो तुम्हाला काही लोकांना भेटतील कोण कोण घेतला कोणी शूटिंग तिकडे हे राजकारण अरे कोणती निवडणूक हे सगळे निवडणूक झाले आहेत पाच वर्ष निवडणूक निवडणुकीचा विषयच नाही इथं कोणी राजकारण पार्टी पक्ष म्हणून आलेलंच नाही फक्त आणि फक्त सकल हिंदू समाज आणि अखंड भारत हाच विषय या ठिकाणी अरुण हा संपल्यानंतर तुम्हाला माझी हा जुळून विनंती आहे की फक्त आणि फक्त इथून जाण्याच्या अगोदर आपली भूमिका सोशल मीडियाच्या माध्यमातून ती पोहोचवली पाहिजे तर आणि आजही पाहतो काही की झुळ सारखे त्या सोशल मीडिया टाकतील ते नाव जाऊन टाकतात नगर त्यांना मान्यच नाही त्यांना संविधान मान्य नाही त्यांना कुठल्याही प्रकारे आपला कायदा मान्य नाही गोवंश हात्याबंदी आणि आहिल्याने दोस्त मान्य नाही तेवढ्या पद्धतीने आपण तिथं भूमिका मांडली पाहिजे त्यामुळे आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर माझी तुम्हाला हाच जोडून विनंती आहे की तुम्ही हे सगळे विषय बसून तर आहिल्यानंतर हे सगळे तुम्ही मांडा आणि त्याच्यानंतरच या ठिकाणाहून तुम्ही जाण्याचं काम करावं अशी विनंती तुम्हाला करतो सागर भैया अभी आपने जो बात निकाली शिरडी का आपने कुछ बाबा का बोला वो भी एकदम सही बात है बोला था भागवत जी शिरडी में आपने अगर देखा तो एक बात है हम जब शिरडी में साई बाबा के दर्शन के लिए जाते हैं वहां पे दक्षिणा जो पेटी है क्या वो उसको दान पात्र बोलते वहां पे आकर दक्षिणा डालते हैं ट्रस्ट के पास जाती है मतलब सरकार जमा हो जाती है क्योंकि वो तो ट्रस्ट सरकार अपॉइंट करता और है और दूसरी कोई दरगाह है इन्होंने बोला कुछ नाम अब्दुल बाबा उधर जो पैसा डालते है वो पैसा उनके कुछ उनके वंशज है अर्ली मॉर्निंग में आता है थोड़ा बाद में सवेरे का आता है वापिस बारह के बाद आता है तीन बजे का आता है चार बजे का आता है ऐसा ड्यूटी ठहरा हुआ है और सब पैसा मतलब अगर शिरडी के कंपाउंड के अंदर अगर साई बाबा के समाधि का पैसा हो जाता है और यही समाधि दूसरी है जो बाबा की उसका पैसा वो लोग लेके जाते उनको कोई पूछता भी नहीं उसलिए आज सागर भैया अपन यहाँ से निश्चय लेते शनि जा झाकी है शिरडी शिरडीण आहे या सभेच जी मागणी आणि या सभेच जे काही आहे ते आपल्या समोर आज मान्यवरांनी या ठिकाणी मांडलेलं आहे या त्रेपन्न ज्या हिंदू कर्मचाऱ्यांना काढला आहे त्यांना घेण्यातही यावं त्यानंतर ही बॉडीही बरखास्त व्हावी आणि बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मान्यवरांच्या माध्यमातून आज आपल्याला ऐकायला भेटला आहे त्यानंतर आपण मान्यवरांचे जे विचार ऐकले ते आपली जबाबदारी आहे की आपण हे विचार अंगीकृत करायचे आहे हे विचार मांडायचे आहे जमिनीवर आणायचे आहे मी यानंतर अमोल वांडेकर यांना या कार्यक्रमाचा आभार मानण्यासाठी निमंत्रित करतो धन्यवाद सगळ्यांनी हात होत करायचे सगळ्यांनी करा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की गो माता की शनेश्वर भगवान की आज येथे जमलेल्या सकल आज इथे जमलेले सकल हिंदू समाज आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सकल हिंदू समाज व सर्व हिंदुत्वादी संघटना राष्ट्रीय श्रीराम संघ यांच्या वतीने मी आभार मानतोय आपले प्रमुख पावणे यांचे पण आभार मानतोय इथं सगळे उपस्थित त्यांनी सुरक्षा पार पाडली असे सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे पण मी आभार मानतोय आणि या ठिकाणी आपण